छत्रपती शिवाजी महाराज झूम करून दाखवतो. मस्त अशी यांची महाराज झगझगती मशाल, स्वराज्याचं प्रतीक झगझगती मशाल हिंदू संस्कृतीला धरून. चला, मी तर छत्रपती शिवाजींना मानाचा मुजरा आपला दिला आणि त्यांना त्यांच्यासमोर नतमस्तक झालो, कारण आज ते त्यांच्यामुळे आपण आहोत आणि आपले हिंदू सण एका दिमागदारपणाने उत्साहाने आपण साजरे करू शकतो. हॅलो मंडळी, आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. हॅलो मंडळी, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे आज काय आहे? आज आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि शिवजयंती उत्सव, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव, त्यांचा बड्डे. तर ही तीनशे पंच्याण्णव थ्री नाईंटी फायवाली शिवजयंती आहे आणि त्यानिमित्ताने मित्रांनो आपल्या यूट्यूब परिवारातर्फे मेहुल चिपळूणकर या यूट्यूब परिवार चॅनलतर्फे तुम्हा आपल्या सगळ्या सबस्क्रायबर मंडळी, फॅमिली मेंबरांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, त्यानिमित्त ठाण्यामध्ये बरेच ठिकाणी असे कार्यक्रम योजले आहेत. तर ठाण्यामध्ये स्टेशनच्या जवळ जे गार्डन आहे जांभी नाक्याला, तिथे सुद्धा शिवाजी महाराजांचा जागर केला जाणार आहे, शिवजयंतीचा उत्सव साजरा केला जाणार आहे संध्याकाळी. तर आपण हा व्हिडिओ कवर करूच, पण आत्ता हा दु सकाळचा टायमिंग आहे, त्यानुसार कशी काय पूर्वतयारी ते आपण तुम्ही बघू शकता. माझ्या आजूबाजूला बघा, मागे बरीचशी मंडळी येणार आहेत, शिवभक्त येणार आहेत आणि असं काही इथे वरती स्टेज आहे आणि स्टेजवरती असा मान्यवर येणार आहेत. तर आपण नंतर हा पुढे कंटिन्यू करूया व्हिडिओ. पण सगळ्यांना तुम्हाला सांग आज व्हिडिओच्या मार्फत सगळ्यांना सांगायचं की महाराजांनी खूप मेहनत करून, कष्ट करून त्यांचे शिलेदार म्हणा, त्यांचे सेनापती, संपूर्ण स्वराज्य उभारण्यासाठी खूप सारी मेहनत घेतली. त्यामुळे आपल्या आपल्या ह्या राजा, आपल्या जीवाभावाचा राजाचा जन्मोत्सव तर मोठ्या जोरात झालाच पाहिजे. ओके, छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्यासाठी जे काही आपले बलिदान किंवा त्यांच्या मावळ्यांनी दिलं, त्यांच्या साथीदारांनी दिलं, हे खरंच मोठा वाखाणण्याजोगं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आपण आपले मराठी सण साजरे करू शकतो मुंबई महाराष्ट्रामध्ये किंवा जगभरा भारतामध्ये आणि जगभरामध्ये. ओके, आपला हा राजा पुन पुन्हा होणे नाही, हा आपला हा महत्त्वाचा आणि मोठा राजा आहे. त्याचा हा जा जाणता राजा, त्याचा हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये झालाच पाहिजे. बघा माझ्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती मी बघू शकता. तुम्हाला पुढच्या फ्लेममध्ये डिटेलमध्ये अजून दाखवतो. तिथपर्यंत मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये कमेंट करायचं आहे जय भवानी जय शिवाजी किंवा छत्रपती शिवाजी महाराज की जय तुम्ही लिहू शकता. अशी काय उत्साहाची तयारी चालू आहे. सकल मराठा समाज ठाणे शिवज्योत यात्रा दोन हजार पंचवीस, शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस, योजक सकल मराठा समाज ठाणे, शिवजन्मोत्सव सोहळा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वर्ष आठवे. सोहळा कुठे आहे? तर हा सोहळा आहे धर्मवीर आनंद दिघे टॉवर या जांभी नाकाच्या बाजूला जे मैदान आहे तिकडेच हा सोहळा शिवजन्म जन्मोत्सवाचा साजरा करायला जाणार आहे. संध्याकाळी छान असे सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तर तलावपाळी ठाणे इथे आपण हा सोहळा कसा का संपन्न होतो तो बघूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओ फ्लोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती, आहा सिंहारूढधीश छत्रपती शिवाजी महाराज. झूम करून दाखवतो. मस्त अशी यांची महाराजांची मूर्ती आहे. शिवजन्मोत्सवामध्ये तुम्हाला सगळ्या मित्रांना खूप साऱ्या शुभेच्छा. कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे शिवजयंती सोहळा. तुम्ही आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता, जरा झूम करून दाखवतो. प्रमुख आकर्षण बरेचसे तालीमबाज, कुस्तीपटू हे सह इथे येणार आहेत आणि मान्यवर इथे उपस्थित राहणार आहेत ह्या सोहळ्यासाठी. शिवाजी महाराजांची इथे मूर्ती प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. सुंदर शिवाजी महाराजांची मूर्ती इथे ठेवण्यात आलेली आहे. मस्त असं शिवाजी महाराजांचं दर्शन, सिंहासनारूढ छत्रपती शिवाजी महाराज, आपला राजा, जाणता राजा. जय भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतात आणि जगामध्ये आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. आपले राजे, महाराष्ट्राचा मान, मुंबई महाराष्ट्र, ठा संपूर्ण महाराष्ट्र जिल्हा, संपूर्ण भारत हिंदुस्थान असा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना जन्माच्या जन्मदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. थ्री नाईंटी फायव्ह ही शिवजयंती उत्सव आहे. हा दणक्यात आणि जोरात झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ खास शिवजयंतीच्या उत्सवाचा आहे, तर तुम्ही नक्की कमेंट करा की छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
काय बरं आहे त्याचा सांगावा?
शिवजन्मोत्सव, शिवजयंतीच्या निमित्ताने ठिकठिकाणी गल्लीबोळामध्ये सुद्धा शिवजयंती साजरी केली जाते. त्यापैकी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती मानाचा मुजरा. सुंदर अशी आपल्या महाराजांचा फोटो, आपला जाणता राजा, आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपतींना मानाचा मुजरा. म्हटल्याप्रमाणे शिवजन्मोत्सव उत्सव ठिकठिकाणी साजरा केला जातो. तसेच आपल्या एका कॉम्प्लेक्समध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती आणि शिवजन्मोत्सव उत्सव साजरा केला जातो. मंडळाचं नाव आहे सिद्धिविनायक मित्र मंडळ. वा, सुंदर अशी छत्रपती शिवाजींचा फोटो आणि बघा मूर्ती. शिवाजी महाराज की जय. मित्रांनो बघा, सुंदर अशी छत्रपती आप-, आपल्या छत्रपती राजाची मूर्ती. वा, बघूनच मन एकदम प्रसन्न झालं. बॅकग्राऊंडला छान अशी गाणी लागली, तुम्ही बघू शकता. आणि महाराजांची अशी मूर्ती ठिकठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होतो. त्यापैकी सुंदर असं एक उदाहरण सिद्धिविनायक मित्र मंडळ. झगझगती मशाल, स्वराज्याचं प्रतीक झगझगती मशाल हिंदू संस्कृतीला धरून.
चला, मी तर छत्रपती शिवाजींना मानाचा मुजरा आपला दिला आणि त्यांना त्यांच्यासमोर नतमस्तक झालो, कारण आज ते हो- अ, त्यांच्यामुळे आपण आहोत आणि आपले हिंदू सण एका दिमागदारपणाने उत्साहाने आपण साजरे करू शकतो. तर अशा जाणत्या राजाला मला माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, तुम्हीसुद्धा आपल्या क या व्हिडिओला कमेंट करून म्हणू शकता छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णव शिवजयंती शिवजन्मोत्सव जोरात साजरा आहे. गल्लीबोळामध्ये बघू शकता, बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं. ओके, तुमच्या आजूबाजूला कुठेतरी शिवजन्म छानपैकी साजरा होत, त्याच्यामध्ये सहभाग घ्या आणि आपल्या महाराजांचा जय जयकार होऊ दे. छान अशी झगझगती मशाल, छान अशी महाराजांची मूर्ती आणि छान असा फोटो आपला जाणता राजा, ज्यामुळे आज आपण आहोत मराठी सण साजरे करत आहोत. चला, मला तर दर्शन स्वामी महाराजांचं करून खूपच बरं वाटलं. त्यांना मानाचा मुजरा आणि या स्वराज्याची गाथा अशीच मशालीप्रमाणे नेहमी झळकत राहू दे. बोला जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मंडळी, आपल्या व्हिडिओला नक्की कमेंट करा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. तसेच आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Please please subscribe our channel now. Thank you.